हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
ला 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 ना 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 तन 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 दन दन तन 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 तन.
ए ओमी यार, मला हा चॅप्टर ना कळतच नाहीये, प्लीज एक्सप्लेन कर ना.
मी शिकवतो, टेन्शन नाही. बस इथे.
ए घाबरले ना मी.
सॉरी सॉरी, ते मी इथे साफसफाई करत होते ना, म्हणून जरा म्हणत होते की आतमध्ये जावा तुम्ही.
बरं ठीक आहे, इकडची साफसफाई झाली की आमच्या रूमची पण साफसफाई कर.
आता लगेच करते की.
ए आता लगेच नाही केलीस तरी चालेल, इकडचं आवरून झालं ना की मग साफ कर.
चालते की. ताई कसं आहे माहितीये का, स्वच्छता पहिली पाहिजे, नाही की नाही? हा म्हणजे कसं असतंय, स्वच्छता पाळा आणि आजार टाळा.
आता तू हे डॉक्टरलाच सांगशील.
भया, म्हणजे ताई डॉक्टर आहेत?
God knows.
God knows म्हणजे असत्याल असत्याल भया.
मी डॉक्टर आहे.
वय वय, हाय तुम्ही डॉक्टर आहे. हा जा तुम्ही आतमध्ये जावा, मला कचरा काढायची आहे. स्टॉप स्टॉप स्टॉप. काय आहे, हा मी कचरा काढलाय का नाही, ह्याच्यामध्ये तुमचं काय महत्वाचं असेल तर बघून घ्या, म्हणजे कसं नंतर मग त्या कचऱ्यात शोधाया कोण जाणार नाही. म्हणजे शोधायला काय हरकत नाही, अजिबात हरकत नाही. पण ते कसं, आता हा समजा कचरा आहे का नाही, मी समजा गोळा करून आणि कचऱ्याच्या डब्यात टाकेन आणि मग कचऱ्याचा डबा घंटा गाडीमध्ये जाईल आणि घंटा गाडी तिकडे डम्पिंग ग्राउंडला जाईल.
मग तिथं आणि कचरा शोधाया कोण जाणार? म्हणजे तुमचं काही सामान असेल तर.
वा, काय स्मार्ट आहे, किती केअरफुली काम करते.
वय, नावाची चंपा हाय म्या.
ते राहू द्या, यात आमचं काही नाहीये. तू साफ करून टाक.
बरं घेते, तुम्ही जा. हा. ए स्टॉप स्टॉप.
काय
काय मी हे समजा साफ केलंय का नाही? हा, मग तुम्ही जाताना का नाही स्लोली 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 जा. हा,
कसं?
Slowly slowly slowly.
हा हा जातो. हा, हे झालं की आमची रूम साफ करायची.
वय वय करते की.
Slowly slowly.
बया, माझं समजा ऐकत्यात, ऐकायलाच पाहिजे. नावाची चंपा हाय म्या चंपा. आता समद्यांचं काम असं पटकन करते की नाही बघाच. बया आवरायला पाहिजे का नाही? हा बया, लवकर कचरा काढून घ्यायला पाहिजे नाही का नाही? हा झाला, बस. चला समद आवरून ठेवून देते.
झालं माझं आता. या आता स्लोली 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 मरत तिकडं.
ओमी थांबा, माझी बुक राहिली, मी बुक घेऊन आले. बुक? ई ओमी,
काय झालं?
अरे ही चंपा तर बोलली किती साफसफाई करणार आहे.
अन्वी, पण तू एक गोष्ट नोटीस केली काय?
हा काय?
हा कचरा तो कचरा नाहीये, हा बाहेरचा कचरा आहे.
पुढे नको जाऊस.
हो रे, पण ही चंपा अशी का झाडू मारते?
ही झाडू मारते की जादू करते?
हिला झाडू मारली पाहिजे.
ए चल, तू बुक घेतलीस ना, चल आता.
हा ए स्लोली स्लोली.
हा
हा slowly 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 slowly.
Champa, माझ्या शर्टला इस्त्री करशील?
हा करते की. दादा हिथंच ठेवा. हे झालं ना की तुमचा शर्ट घेणार आहे इस्त्री करायला. हा 2 मिनिटात आटपून टाकते बघा.
In 2 minutes?
अहो मग काय, चंपा स्टाईल मध्ये पटकन इस्त्री करून देते की. मग
2 मिनिट नूडल नाही बनवायचे, शर्टला इस्त्री करायची.
अहो दादा, माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे की, पटकन कर. चंपा स्टाईल सांगितलं का नाही? हा?
Thank you thank you.
हा.
ए चंपा, माझ्या ड्रेसला लगेच इस्त्री करशील?
हो करते की. 4 मिनिटांनी या.
4 मिनिट्स? अरे सगळे म्हणतात 5 मिनिट्स मध्ये, 5 मिनिट्स मध्ये, तू 4 मिनिट्स मध्ये.
त्याचं काय, ओमी बाबाचा शर्ट आहे का नाही, 2 मिनिटात करून देते आणि मग तुमचा ड्रेस त्याच्या पुढे 2 मिनिटांनी करते, म्हणून म्हणलं 4 मिनिटांनी या तुम्ही.
ओके, मी 5 मिनिट्स मध्ये येते, तू करून ठेव.
चालतंय. भैया काय बाई आहे, म्हटलं 4 मिनिटांनी ये तर म्हणे 5 मिनिटांनी येते. या, मला काय त्याचं, मी आपलं माझं काम करते पट्टा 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 पट्टा, हाय का नाही?
चंपा इकडे ये जरा.
वय वय आले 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 आले.
हे कुठे गेले? आणि हे काय, हिने माझं शर्ट झालं. चंपा, चंपा, अरे चंपा,
ओमी दादा काय झालं?
अरे काय
बया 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 बया. ओमी दादा हे काय केलं तुम्ही?
हे मी केलं? अरे तू केलंस.
अहो मी कसं करेन, मी नाही केलं. इस्त्री तर इथं चांगली उभी ठेवली होती आणि ती आडवी कशी झाली मला नाही माहित. मी सरळ ठेवली होती आणि ती पडली बया.
शर्ट झालं, तू उलटी ठेवली सरळ.
मी काहीच नाही केलं, तुम्हाला सांगते की इस्त्री तर इथं चांगली उभी ठेवली होती, आडवी कशी झाली? पडली पडली असणार,
पडली असणार. माझं शर्ट झालं.
चंपा, ओमीचं शर्ट झालं इस्त्री करून?
अरे झाला नाही झाला.
अहो ऐका, मी तुमचा ड्रेस व्यवस्थित करून देते. द्या हे.
हे व्यवस्थित करून देते. हे काय केलंस तू?
मी नाही केलं, खरं सांगते तुम्हाला.
नाही केलं, चुप.
मी चांगलं करून.
अरे गप, अरे चुप, मेंटल आहे का रे तू?
मम्मी बाबा लयच बोलले मला, पण मी तर इथं बरोबर ठेवली होती. भैया, हे काम कुणी केलं असल? हे काम जर सजनीनं केलं असल तर, जर तिनं हे काम केलं असल तर तिला माझा हिसका दाखवावाच लागल. काय नावाची चंपा हाय, अशी गप गुमान इथनं जायची नाही.
अनन्या ही आमची अनन्या.
अरे काय चाललंय काय आपल्या घरात?
नाहीतर काय, माझ्या चहामध्ये मीठ टाकलं होतं तिने.
मीठ? अरे मिठागर म्हण.
ती तर माझ्या रूम मध्ये थुंकली.
आणि ती कचरा काढताना ना जुना कचरा काढते आणि नवीन कचरा टाकते.
हा, ती कचरा एक्सचेंज करते आणि तिने माझा नवीन शर्ट जाळला.
काय?
हो.
बरं झालं बाबा, मी माझा ड्रेस घेऊन आत गेली, माझा ड्रेस वाचला.
ते काय गजोधर, ए गजोधर.
आला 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 आहे. काय झाला? बोला हो बोला.
ती चंपा आहे ना, तिला बोलव.
हा बोलवत आहे.
गजोधर, सजनीला पण बोल.
हा हा, तिला कसाला?
ती पण लागणार आहे इथे.
आ बोलवत आहे. ए, काय मॅटर झाला आहे?
अरे जा लवकर.
बोलवत आहे. हा जातो आहे. चंपा, सजनी, चंपा, सजनी, दोघींनी लवकर बाहेर या.
बाय बाय आले.
काय झालं?
चंपा, हे तू काय केलंस? ह्याच्या चहात मीठ टाकलंस, बाहेरचा कचरा आणून घरात टाकलास आणि ह्यांच्या खोलीत थुंकलीस.
अहो मी कशाला हे समद करेन? मी नाही काय केलंय. उलट समद काम का नाही मी एकदम स्लोली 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 केलंय.
मग कोणी भूताने केलं का?
ए बया, मला नाही माहित कुणी केलं ते, पण मी हे समद केलेलं नाही.
ज्यांनी कोणी केलं असेल ना त्यांनी कबूल करून टाका. आम्ही समज देऊन त्याला माफ करू.
अहो हिनंच केलं, हिच्याशिवाय कोण करणार? आता तुम्ही सांगा, इतके दिवस झालं कधी असं झालंय का आपल्या घरात?
नाही, ही नाही म्हणते. आणि हे सगळे हिनेच केलंय याचा आपल्याकडे प्रत्यक्षदर्शी साक्षीदारही नाहीये.
हा, आणि कसं आहे, आपल्या घरामध्ये असा सगळीकडे CCTV camera बी नाही आहे की हे सगळं दिसणार आहे.
दिसणार, तरीही सगळं दिसणार.
म्हणजे आपल्या घरात छुपा CCTV आहे?
<laughs> नाही, पण आपला मामा आहे ना.
काय मामा?
मामा? हेमा?
हा, मामा कधीपासून CCTV झाला आहे?
अनन्या ही आमची अनन्या.
मामा, हेमा मामा.
ए मामा ये लवकर.
हा असा का चालत येतोय?
मला शंका आलीच होती की आपल्या घरात असे काहीतरी उद्योग होणार, म्हणून मी मामाला सजनीवर आणि या चंपावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं.
या दोघी काय काय उद्योग करतात ते मोबाईल कॅमेरावर शूट करायला सांगितलं होतं आणि ते काम मामाने उत्तमरित्या पार पाडले.
वा. हा मामा, हेने सूट केला आहे. अरे मामा, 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 अरे आयुष्यात तू पहिल्यांदा चांगला काम केला आहे.
मामा दाखव सगळ्यांना यांनी काय काम केलंय ते.
दाखव दाखव.
5 5 5 2 5 2 5.
हा 2 5 मामा, 2 5 हाय फाय. हा हा सगळ्यांना दाखव.
हा?
हा? हे बघा.
हा? अगं
हा
सजनी, तू इतके वर्ष आमच्या घरात काम करतेस आणि तू अशी वागलीस?
नाही नाही
नाही नाही काय नाही नाही, त्या व्हिडिओमध्ये सगळं स्पष्ट दिसतंय.
हे बघ,
माझं चुकलं, मला माफ करा.
चुकीला माफी नाही.
माफ केलं असतं, पण हा व्हिडिओ दाखवण्याच्या आधी तू जर कबूल केला असतस ना तर.
सजनी, तू असं का वागलीस? अगं आज घरेलू कामगार हे प्रत्येकाच्या घरातला एक महत्वाचा घटक आहे. आज लाखो करोडो घरेलू कामगार अत्यंत प्रामाणिकपणे आणि मेहनतीने आपापलं काम करतायत ग. त्यांच्या भरोशावर, त्यांच्या विश्वासावर आम्ही आमचं घर, लहान मुलं, वृद्ध माणसं सोडून जातो घरी. हे घरेलू कामगार उच्च मध्यमवर्गीय आणि आमच्या श्रीमंत लोकांच्या घराचा कणा आहेत. आपला गजोदरच बघ ना, आपल्या घरातलं एक उत्तम उदाहरण आहे. आणि काल परवापर्यंत तू सुद्धा होतीस सजनी, मग का अशी वागलीस? हे असं चुकीचं वागून, हे असे चुकीचे उद्योग करून लाखो घरेलू कामगारांचं नाव नका ग खराब करू.
पण मग आता ह्या चुकीला शिक्षा काय?
शिक्षा एकच, उद्यापासून तिने कामावर यायचं नाही.
काय?
हो, तुला 1 महिन्याची सक्तीची सुट्टी.
अहो पण
काळजी नको करूस, पुढील 1 महिन्याचा पगार तुला मिळेल. आणि या 1 महिन्यानंतर जर तू असे उद्योग करणार नाहीस असा शब्द देत असशील तर आम्ही तुला पुन्हा कामावर ठेवू.
मला जर कामावरनं काढलं ना तर मी पुन्हा माझ्या मॅडमला बोलवून घेईना.
हा, ए काय बोलते आहे तू?
बोला.
अहो
अगं सजनी, तुझ्या त्या उमाताईंशी मी परवाच बोलले ना, त्यांना विचारलं मी की असं तडकाफडकी नाही, पण 1 महिन्याची नोटीस देऊन दुसरी नोकरी मिळेपर्यंत 1 महिन्याचा अधिक पगार देऊन नोकरीवरून काढलं तर चालेल का? तर त्या म्हणाल्या हो असं चालू शकेल. मग आम्ही तर तेच करतोय ना. आणि तुला कामावरून काढलं नाहीये, फक्त 1 महिन्यासाठी थांबवलंय, बाकी पुढचं पुढे बघू.
देवा, मी हे काय केलं?
सजनी, आपण दुसऱ्याच्या तोंडाला काळं फासायला गेलो ना की ते आधी आपल्या हाताला लागतं, लक्षात ठेव.
सजनी, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जसं करावं तसंच भरावं.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.